shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पा विघ्नहर्ता, सुखकर्ता आणि बुद्धीचे देवता मानले जातात. गणपतीची उपासना करणारे असंख्य भाविक जगभरात आहेत. दर महिन्यामध्ये बाप्पांची संकष्टी तसेच विनायक चतुर्थी देखील साजरी केली जाते. यंदा बारा ऑगस्टला अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणतात. संस्कृतमध्ये angaraki म्हणजे लाल रंगाचा जळलेला कोळसा. गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ यासारख्या वैदिक ग्रंथांमध्ये अंगारकी चतुर्थीचे महत्त्व सांगितले आहे. अंगारकी चतुर्थी हा मुक्तीचा दिवस आहे आणि या दिवशी भगवान गणेशाची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलेही उद्धार करावे ह्या हेतूने अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. हिंदू पौराणिक कथांनुसार भगवान गणेश हे बुद्धीचे सर्वोच्च स्वामी आहेत आणि सर्व अडथळे दूर करणारे म्हणून देखील ओळखले जाते. म्हणूनच गणेशाची पूजा केल्याने लोकांच्या जीवनामध्ये असणारे जे अडथळे आहेत ते दूर होतात. असे मानले जाते की जो व्यक्ती अंगारकी चतुर्थीला पवित्र व्रत करतो त्याला वर्षभर संकष्टी गणेश चतुर्थी पाळल्याने मिळणाऱ्या लाभासारखे लाभ मिळतात. जन्मकुंडलीत मंगळाच्या अशुभ प्रभावामुळे आर्थिक, कौटुंबिक, आरोग्य किंवा वैवाहिक समस्यांवर आपल्याला मात करण्याची क्षमता मिळते. तसेच प्रत्येक माता हे व्रत आपल्या मुलांच्या दीर्घायुष्याकरता करते. अंगारकी चतुर्थीचं व्रत चंद्रदर्शन आणि गणेशाची पूजा केल्यानंतर समाप्त होतं. भक्त या दिवशी चंदनाचा लेप, तांदूळ आणि फुले देऊन चंद्रदेवाची पूजा करतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रप्रकाशापूर्वी ganpati athrvshirsh वाचणे खूप फलदायी मानले जाते. या दिवशी भगवान गणेशाच्या स्तुतीसाठी भजन आणि धार्मिक स्तोत्रे देखील गायली जातात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर त्या कोणत्या झाडाचं पान आपल्याला घरी आणायचं, कोणत्या वेळेत आणायचं, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. angaraki sankashti chaturthi च्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. स्नान करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करून घ्यायचे, गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची. गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. जेव्हा आपण तुम्ही हा अभिषेक करणार आहेत तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पांचा बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण सुद्धा करू शकतात. आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं. तसेच एकवीस दुर्वांची जुडी सुद्धा आवर्जून गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर एकशे आठ वेळा मुलांकडनं ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आपल्याला गणपती अथर्व शीर्षमची सेवा सुद्धा करून घ्यायची. तर मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. गणपती बाप्पांची आरती ही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर सकाळीच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. vastushastra त जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलंच गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते म्हणजे आपले गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. vastushastra त या फुलाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. vastushastra नुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घरातील वातावरण चांगले राहते. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही.
हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केले जाते. जास्वंदीचे फूल सौभाग्याचे प्रतीक देखील मानले गेले आहे. जर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल तर आवर्जून आपल्या घरामध्ये लाल जास्वंदीचं झाड लावावं. जर कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर जास्वंदीचं लाल फूल वापरून त्याचं निराकरण करता येते. आणि म्हणूनच आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच लाल जास्वंदीचं एक पान जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे अगदी थोडक्यात तुम्हाला इच्छाही लिहायची. जसं की तुम्हाला विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, धन प्राप्तीची इच्छा असेल तर धन प्राप्ती लिहा, किंवा इतरही तुमची एक तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा आपल्याला मनोभावे त्या पानावर लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आणि ती जुडी सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर अर्पण करायची आहे. आता देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्या बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा प्राप्त होत असतो. आता तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांचा बीज मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. ओम गणगणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकतात एकशे आठ वेळा. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. आता जे इच्छा लिहिलेलं पान आहे ते आपल्याला संपूर्ण दिवसभर देवघरामध्येच ठेवायचं आणि संध्याकाळी सहा वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते इच्छा लिहिलेलं पान, त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जुडी, तसेच त्या पानाखाली जे आपण तांदूळ ठेवलेले त्याच्यातले एकवीस तांदूळ आपल्याला घ्यायचे. या तीन वस्तू आपल्याला घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये.
मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर जे इच्छा लिहिलेलं पान आहे त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे आणि आपल्या मनातली इच्छा पुन्हा एकदा आपल्याला बोलायची आणि ते पान आणि एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ते गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची. त्याचबरोबर जे एकवीस तांदळाचे दाणे आपण घेऊन गेले ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो angaraki sankashti chaturthीच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं angaraki sankashti chaturthीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतं आणि जर आपण हा उपाय जाऊन मंदिरामध्ये केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपली सर्व इच्छा मनोकामना साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.